राजेंद्र सुतार यांना विश्वकर्मा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेमार्फत आर्थिक मदत व गृहोपयोगी किराणा माल साहित्याचे वाटप. राजेंद्र सुतार काळोली, तालुका पाटण यांना रंदा मशीनवर सुतारकाम करत असताना डाव्या हाताला दुखापत झाली. त्यामध्ये डाव्या हाताचा अंगठा तुटून गेला व इतर तीन बोटांना जबर दुखापत झाली. ही परिस्थिती पाहता या कुटुंब प्रमुखावर आलेल्या संकटामध्ये मदत करण्यासाठी मंगळवार दिनांक 24/6/2025 रोजी विश्वकर्मा बहुउद्देशीय सामाजिक संस्था मर्यादित पाटण तालुका संस्थापक अध्यक्ष माननीय अनिल सुतार चिंतामणी मावशी, कार्याध्यक्ष पांडुरंग लोहार नाडोली, उपाध्यक्ष दीपक सुतार मारुल, सचिव अच्युत लोहार टेळेवाडी, खजिनदार राजेंद्र सुतार पाटण, महिला अध्यक्षा सुवर्णा सुतार आंबळे, महिला कार्याध्यक्षा विमल सुतार काळोली, संचालक अरुण सुतार सुरुल, तसेच प्रकाश सुतार नाटोशी, शरद सुतार काळोली, मच्छिंद्र सुतार केरळ, सुरेश लोहार मावशी, ज्येष्ठ समाजसेवक सुरेश सुतार, कृष्ण सुतार काळोली व इतर महिला भगिनी व तरुण वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. त्यांना दत्तात्रय सुतार घाटमाता कोयना, महिला अध्यक्षा सुवर्णा सुतार आंबळे, बळीराम लोहार सर केरळ, DM Sutar Chapal, Siddhanath plywood Patan यांच्याकडून आर्थिक मदत करण्यात आली आणि विश्वकर्मा बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीने गृहोपयोगी किराणा माल साहित्याची मदत करण्यात आली. समाजाचा विकास हाच आमचा ध्यास हे ब्रीदवाक्य मनात धरून लोहार सुतार समाजाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी संयुक्तिक प्रयत्न करणार असे प्रतिपादन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल सुतार यांनी केले. सर्वच कारागीर बंधूंनी आपले काम करत असताना दक्षता घेणे गरजेचे आहे असे मत उपाध्यक्ष दीपक सुतार मारुल यांनी व्यक्त केले. सचिव अच्युत लोहार यांनी उपस्थितांचे स्वागत केले व संचालक शरद सुतार यांनी आभार व्यक्त केले.
आज विश्वकर्मा बहुउद्देशीय सामाजिक संस्था मर्यादित पाटण तालुका यांच्या विद्यमानं आज आपले समाज बांधव राजेंद्र सुतार यांना गेल्या मला वाटते 2 आठवडं झालं, त्यांना मशीनवर म्हणजे अपघात झाला, आघात झाला, हाताला लागलं, त्यांच्या हाताला जाऊन त्यांचा अंगठा निकामी झाला.
पुढे पुढे.
अंगठा निकामी झाला, बरंचसं त्यांचं दवाखान्यात सुद्धा पैसे खर्च झाले. तसं आता हे कुटुंबावर विचार करायला गेलं तर तशी उपासमारीचीच वेळ आलेली आहे.
त्या कुटुंबाला काहीतरी आपल्या समाजाकडून आपण देणं लागतो. याचा एक वसा आपले समाज बांधव म्हणजे माझे सहकारी म्हणा, अच्युत लोहार असतील, पिंटू मिस्त्री असतील, आपले तुमच्याच गावचे शरद सुतार, मच्छिंद्र सुतार, अरुण सुतार, आपल्या या तारळी भागातील आंबळ्याच्या महिला भगिनी सुवर्ण सुतार, आपले सुद्धा काळोलीतले सुद्धा काय समाज बांधव, अशा यांच्या सगळ्यांच्या प्रेरणेतून, सगळ्यांच्या सहकार्यातून आपण आज त्यांना एक छोटीशी या संघटनेतर्फे एक मदत, आर्थिक आणि थोडीशी साहित्याची मदत म्हणून आज आपण त्यांना घेऊन आलेलो आहे. त्यांना तेवढाच त्या अडचणीच्या काळामध्ये एका एक आपल्या नव्यानं सुरू होत असलेल्या संघटनेकडून हातभार लागावा यासाठी आम्ही मदत घेऊन आलेलो आहे. तर त्याचा त्यांनी स्वीकार करावा.